भक्ती करावी तर माता शबरी यांच्यासारखी भक्ती करावी. माता शबरी जेव्हा खूप लहान 7-8 वर्षाचं वय असेल आणि शबरी कोणी साधारण नव्हत्या, भिल्ल जातीच्या होत्या, पण भिल्ल राजाची कन्या होत्या, राजकुमारी होत्या, भिल्ल राजाची मुलगी होत्या. एके दिवशी माता शबरी यांनी पाहिलं की त्यांच्या घराच्या महालाच्या अंगणामध्ये अनेक प्राणी बांधलेले आहेत, म्हणजे बकरे वगैरे बांधलेले होते. तेव्हा त्यांनी आपल्या पिताजींना विचारले, पिताजी हे सगळे प्राणी का बांधलेले आहेत? तेव्हा पिताजींनी सांगितलं की शबरी, उद्या तुला लग्नासाठी मुलगा पाहायला येणार आहे आणि जे पाहुणे येणार आहेत त्यांच्यासाठी मेजवानी म्हणून हे बकरे कापण्यासाठी बांधलेले आहेत. जेव्हा माता शबरी यांनी ऐकलं आणि रात्री विचारात पडल्या, विचार करू लागल्या की नुसते पाहुणे बघायला येणार आहेत तर एवढ्या जीवांची हत्या होणार आहे, एवढं मोठं पाप होणार आहे. पुढं लग्न जमल्यानंतर किती जीवांची हत्या होईल आणि लग्नामध्ये अजून किती जीवांची हत्या होईल. आणि जर अशा मुक्या प्राण्यांचा जीव घेऊन तिथं संसार थाटण्यामध्ये काही अर्थ आहे का? ज्या संसारापायी जर मुक्या प्राण्यांचा जीव जात असेल तो संसारच मला नको, ते लग्नच मला नको, म्हणून रात्रीतूनच त्यांनी घराचा त्याग केला, वनात येऊन राहिल्या. आणि ज्या ठिकाणी वनात राहत होत्या त्या ठिकाणी मातंग नावाच्या ऋषींचा आश्रम होता. त्या दुरूनच लपून आश्रमाच्या बाहेरून बघत राहायच्या, ऋषींचं सत्संग ऐकायच्या आणि मनातल्या मनात त्यांनी गुरु म्हणून त्यांना मानलेलं आहे, सद्गुरू समान मानलेलं आहे. परंतु त्या काळामध्ये जातीभेद खूप होता, भिल्ल जातीची म्हणून त्यांना कोणी हिनवेल म्हणून त्या समोर येत नव्हत्या, चोरून लपून पाहायचं फक्त. आणि गुरूंची सेवा करावी अशी इच्छा व्हायची, पण मी जर समोर गेले आणि माझी जात कुठली आहे कळालं तर गुरु माझा तिरस्कार करतील, त्यांचे शिष्य माझा तिरस्कार करतील, म्हणून त्या चोरून लपून सेवा करायच्या. जेव्हा रोज झोपीत असायचे ना त्यावेळी गुपचूप जाऊन आश्रम झाडून काढायच्या, पाणी भरून ठेवायच्या, वनात जाऊन ताजी फुलं आणून पूजेसाठी ठेवायच्या. गुरूंनी रोज पाहायचं की हे पहाट कोण काम करतं, पाणी भरून ठेवलं जातं, आश्रम झाडला जातो. त्यांना आधी वाटलं कोणी शिष्य करत असतील, पण शिष्यासोबत चर्चा केली असताना शिष्यांनी सांगितलं की आम्ही काही करत नाही. तेव्हा गुरूंनी एके दिवशी जागे राहून पाहिलं की हे काम कोण करतंय. तेव्हा माता शबरी त्या गुपचूप येऊन सर्व सेवा करत होत्या. गुरु फार प्रसन्न झाले आणि प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला की एक दिवस त्रिलोकीनाथ भगवान परमात्मा तुला भेटायला येतील, तुझ्या झोपडीमध्ये येतील. तेव्हा वय किती होतं? 7 वर्षाचं. पण गुरुच्या शब्दावर विश्वास ठेवून वाट बघत राहिल्या. 70 वर्षाचं वय झालं पण परमार्थ सुरूच होता, आशा विश्वास तेवढाच होता मनामध्ये. रोज सकाळी उठायच्या, झोपडीकडे येणारा रस्ता झाडून ठेवायच्या, त्याच्यावर फुलं टाकायच्या की माझे प्रभू आले तर त्यांना काटा मोडू नये. रोज वनामध्ये जाऊन ताजी फळं घेऊन यायच्या की माझे प्रभू आले तर त्यांना फळ खायला दे. किती सुंदर भाव आहे शबरीचा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. जब.